शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी फार चांगले निर्णय घेतले. मी नेहमी सभागृहात तुमचं कौतुक होतं. गतिमान सरकार मला माहीत नाही, पण गतिमान महसूल खातं असं नक्की झालेलं आहे. तुम्ही इतके काल तुकडाबंदीचा निर्णय घेतला, अनेक लोकांचे प्रश्न प्रलंबित होते ते मार्गी लावले, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. फक्त आज जो निर्णय घेतलेला आहे, गर्जे साहेबांनी फार महत्त्वाचा विषय घेतला होता. आज अनेक प्रश्न वादाचे ह्याच्यामुळेच निर्माण झालेले आणि याच्या राजकीय सुद्धा इंटरफेअर होते. माझा 2-3 प्रश्न फक्त माझा एवढेच विषय आहेत की आपण तातडीच्या मोजणीचा 30 दिवसाचा 15 दिवस करतायत, त्याबद्दल अभिनंदन, पण ते लवकर झालं पाहिजे. यामध्ये सुद्धा मोजणी करताना तुम्हाला माहिती आहे, अधिकारी, तहसीलदार वगैरे हे सगळं मग सोयीने निवाडा देतात वगैरे, हे सगळं तुमची भूमिका स्पष्ट आहे. एखादा रस्ता जर पूर्वीचा असेल आणि तो रस्ता पूर्वीचा जर योग्य पद्धतीने असेल तर दुसरा रस्ता जाणीवपूर्वक करण्याचा सुद्धा काही ठिकाणी प्रकार होतो. म्हणजे मुद्दाम त्रास द्यायचा. एक तर शेती कमी होत चाललेली आहे आणि जो लाभधारकांनी पहिल्या रस्त्याला जमीन दिली असेल तर दुसऱ्या रस्त्यासाठी मुद्दाम, मग तो राजकीय पण असेल किंवा कुठलं षडयंत्र असेल, त्यासाठी दुसरा रस्ता करण्याची जी मागणी होते ती मागणी जर अयोग्य असेल तर ती तात्काळ फेटाळली पाहिजे. त्याच्या बाबतीमध्ये त्या बिचाऱ्यावर अन्याय होऊ नये या संदर्भातला निर्णय घेणं गरजेचं आहे एक. आणि दुसरा विषय जो आहे, तुम्ही फार चांगला निर्णय घेताय की आता खाजगी मोजणी तुम्ही करताय, आपल्याकडे नाही आहे आणि खाजगी मोजणी केली तर काय हरकत नाही. मोजणी करण्याची तत्काळ यंत्रणा केली पाहिजे आणि रस्त्यावरचे नकाशे जे आहेत ना ते अपडेट केले पाहिजेत. रस्त्यावरचे नकाशेवर जे रोड नकाशे आहेत ते पूर्वीचे आपण आता इथं सांगितलं digital India record mining project करतोय आपण, त्याप्रमाणे पूर्वीचे रस्त्यावर रस्ते जे आहेत पानान रस्ते, हे केंद्रात आणि राज्यात आपला निर्णय झाला आहे, ते रस्ते पूर्णपणाने जिथे काही तिथं अतिक्रमण असतील तर ती कोणाची परवानगी न करता बाजूला करून ते रस्ते करण्याच्या संदर्भातलं तुम्ही धोरण ठरवणार आहात का? आणि जिथे रस्त्याची गरज नसेल पण मुद्दाम रस्ता टाकण्याचा प्रयत्न असेल त्याच्यासाठी बंधन करण्यासाठी आपण हा अधिकार तहसीलदारांना दिला पाहिजे. तहसीलदारांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं बंधनकारक, अशा प्रकारचा निर्णय आपण घेणार आहात का?